माणसं बिघडली तिथं निसर्ग बी असं बिघडलं आणि पाऊस नाही राहिला येळव.
नमस्कार मित्रांनो, बघा कसा कुत्रा झोपलाय बघा, त्याला बसाय टाकलंय पण ते झोपलाय कसा, उठला बघा. असं आहे मित्रांनो, बघा टायगर कसा झोपला या. वर टाकलंय त्याला झोपायला, तो खाली झोपलाय कसा बघा, त्याला झोपच ऐका ना. असं आहे मित्रांनो.
रातभर बुकून थांबलाय, रातभर बुकून थांबलाय म्हणा.
हा आणि रातभर बुकतोय नुसता,
एवढीसा टायगर
एवढीसा टायगर आहे पण रातभर बुकतोय रातभर. बघा कसा झोपला या.
आता झोप लागते त्याला.
आता झोप लागली म्हणजे त्याला ऐका ना झोप, ऊन लागते या, रात्रभर थंडी असते त्याच्यामुळे तो बिनधास्त झोपलाय. झोपच ऐका ना त्याला, झोपच ऐका ना मित्रांनो. काय चाललंय म्हातारी,
बनवायचे कालवण,
काय कालवण बनवती आज?
कालवण म्हणला सुकट बनवावा जावला सुकट.
जवळा सुकट बनवायची काय? मग काय आहे?
आज बुधवार बी या,
हा
आपलं म्हणलं आपलं सुकट बनवावा आज.
कांदा कापलाय वाटतं,
कांदा कापला या,
मग काय बटाटा पण कापलाय काय?
बटाटा म्हणलं टाकावा एखादा वाशाटामध्ये बटाटा टाकल्यावर चांगला लागतो.
नाही बघ, ह्यो काय आज उठत नाही बरं का, ह्यो काय आज उठत नाही.
आ टायगरला चांगली झोप लागली या.
हा बघ, डोकं त्याचं उखरंडीच गेलंय त्याला, आहे का काय? एवढी कशी रे झोप आली तुला टायगर? हा
बारक्या पोरावानी का झोपलाय बघ.
अरे टायगर बघ आता जवळा सुकट हे ठेवली होय जवळा सुकट.
काय त्या दिवशी आणली नीट वाट करून ठेवली या. सुकट भारी पांढऱ्याशी पदीवर, पांढऱ्याशी पदी सुकट.
मग हा पनवेलवरून आणली ना,
हो म्हणलं बघा पलवींची कशी काय पांढऱ्याशी पदी.
पनवेलची सुकट खावा म्हणलं काय?
त्या दिवशीचा नीट वाट केली, घाण गुण काढली त्याच्यातली.
हा
ते आपल्या आयत्याला करायला बरी पडते कवा बी.
कांदा कापून ठेवला वाटतं आधीच, बटाटा कापला,
कांदा कापून ठेवलाय, बटाटा बी कापलाय,
बटाटा पाण्यात ठेवावा लागतो काय?
पाण्यात ठेवलाय भिजा हे व्हायला. हे लसूण वाईस टाकायचा टिचून.
लसूण
हम्म तेल मागून ते आणि टाकते.
जावला सुकट काय?
त्याला सुकट सुकटीचं कंज कंजवणी म्हणते, सुकटीचं कांजी.
कांजी.
हम्म सुकटीचं कांजी बनवा म्हणलं आज.
कांजी कांजी म्हणल्या जाते का त्याला?
त्याला कांजी म्हणल्या जाती. चटणी करायची असल्यामुळे आपली सुकी बनवायची. आज म्हणलं कांजी बनवावं सुकटीची, जावला सुकटीचं कांजी बनवावं.
आज लय बेतोय मग.
काय रोज रोज आमट्या खाऊन बी कटाळा आलाय, आमट्या खाऊन बी कटाळा आलाय.
दररोज आमट्या पण नको काय?
दररोज आमटे बी नको, एक दिवस हे एक दिवस ते,
बदलून बदलून पाहिलं.
बदलून बदलून पाहिजे. हवा बी लय सुटली या,
लय वारं सुटले.
लय वारं सुटलंय. बरं वाऱ्यात वाऱ्यात बी काय जाळ लागाना, करावंच लागतंय जेवण. ते हवामान जनावराला माणसाला बातती या.
काय दिवसच दड नाही राहिलं.
समधी बिघड झाली बिघड, कुठल्याच गोष्टी नाही राहिल्या. लोकांची पिकं पाणी साथ जाती तर येईना तर काय हो वाशाड वावर कवाच असं वाशाड वावराने बसत नव्हतो आपण.
वाऱ्याने जाळ सुद्धा लागा ना.
या ह्या बाजूला नुसता वारा सुटला की जणू का कौदन सुटले असं होते.
जाळावर व्हायला टाइम लागतो ना.
जाळा व्हायला टाइम लागतोय ना, कुणा बी जाळणे मा बाहेर जाळ पळतोय. त्याला आडुसा नसल्यामुळं चौकून वारा ना. आता निम्मा निम्मा वायाला जाते त्या चुलीतला जाळ सरपण. किती काल कवळाभर दारा सरपण आणलं होतं,
काय वाऱ्यामुळं काय राहते होती.
वाऱ्याने काय राहतंय का? चांगली पांढरी पांढरी फटक सुकट या. काय काय तांबूस असत.
जाळ मग चुलीच्या खाली बरं वाऱ्यामुळं लागाना.
वारा पळतोय कोणाक,
जाळ पळतोय की ग हवामुळं कसला जाळ लागलाय.
हवा येते कोणाकन, वारं पळतोय कोणाकन, जाळ पळतोय कोणाकन.
हवा नसती तर एवढ्यात करपली असते सुकट.
गावरान खाणं गावरान राहणं. आता भरपूर जाळ लागला, चुलीपासून जाळ बाहेर पळायला लागला.
हिला चांगली भाजून घ्यायला लागते, नाही तर वस वस लागते. नाही भाजल्या बी वस लागते. नाही वाय लसूण टिपून
ते पाट्यावर लसूण
ते टाकायचं.
पाटा तर केवढं चिटकुलाच बारीक आहे,
काय रानात आपला वाघवाय पुरता बरा आहे.
त्याचं नाव चिटकुला
कसला तो जा माणसाचं जेवण करायचं वाटा नाही जेवच वाटतो आम्ही.
नाव त्याचं काय ठेवा तर चिटकुला नाही तर बिटकुला. आता लय जोरात जाळ झाला बाबा बाबा. भाजली म्हातारे भाजली, चल
काय लागला नाही भाजली चांगली भाजायला लागते तिला. लागला तर जाळ लागतो, नाही तर लागत नाही.
भरपूर तेल ओतलंय म्हातारीने.
सुकट भाजायची, कांदा भाजायचा आहे. चांगली चरचरीत भाजली म्हणजे वसपणा मोडतो तिचा. थंडीचा टाइम लगी होतोय, आल्या दहा वाजून झाला बकऱ्याचा टाइम थोड्या टायमात.
चांगली मस्त भाजली. आता कांदा टाकून घे. अशी चरचरीत भाजून घ्यावा तेलात. कधी चव दे.
बटाटा पण का?
आता हे बटाटा बी टाकते बाय चवीला. चांगली मस्त कांदा सुकट भाजली. आता अजिबात ऊस लागणार नाही. बाजरीची भाकर न तिथं कांदी किती खावं वाटत माणसाला. तसं.
हे बटाटा
हे बटाटा.
एक नंबरच काम झालं. जाळ पण एक नंबर चाललाय.
मसाला टाकून घे.
टाकलं मीठ काय?
टाकणार आहे, पाणी ओतून घेते. मस्त बटाटा आहे शिजून निघन. बाजरीची भाकर भाकर बरोबर कांदी खायला.
अरे बा बा बा, काय मस्त कांजी आहे.
तिथं कांदी एवढ्या चांगली शिजून निघन. शिजन तर उपसायचं बटाटा बिटाटा. भाकरी बरं चुरून मुरून खायला गावतो ना कांजी. घालते झाकणारा शिजून निघन.
हे झाकण घातलं का?
झाकण घात.
असं आहे मित्रांनो, ह्या बघा आमच्या म्हातारीनं आता हे कांदी भाजी मस्त कांजी भाजीचं बटाणीचं सुकटीचं जेवण अगदी मस्त. आता बकरी उठाने खाणार आणि दिवसभर बकऱ्या का जाणार. तर आमची बकरी अहो कशी व्यवस्थित बसले ते, रातभर त्यांना थंडी होती. आता उन्हाळ्यावर जरा निवांत बसले ते. एकदा आमचं जेवण झालं की आमची दुटी निघली संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत. असं आहे मित्रांनो, आता मी इथंच थांबतो. घंटीचं बटन दाबा विसरू नका.